हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहाटेच माझा भाऊ आलाय, सर्वात लहाना, जो आत्ताच लग्न झालेला, सर्वात छोटा. ते दोघंही जोडी आलेली आणि तो मागे येऊन गेलेला. त्या टायमाला माझ्याकडे पाहुणे पण आलेले. तर छोटे छोटे ताटं, म्हणजे आम्ही दोघंजणच राहत असल्यामुळे मी जास्त काही भांड्यांचा पसारा केलेला नाही आहे. तर मग माझ्याकडे छोटे छोटे ताटं होते, त्यामध्येच मी वाढलेलं. तर त्याला बघून काय वाटलेलं काय माहिती, तर येताना त्याने सगळ्यांना एकाच ताटामध्ये वाढता येईल असे मोठे मोठे ताटं घेऊन आलेला. आणि मी काहीही न मागता हे सगळं जे मला काही आवडते ते न सांगता कोणी आठवणीनं जे पाठवतं ते मम्मी आणि भाऊच असतात. तर उत्तममधली मिठाई इमरती मला खूपच आवडते. औरंगाबादमध्ये जे कोणी असतील त्यांना माहिती आहे, इमरती गरम खाण्यात जी मजा असते ती वेगळीच असते. आणि तुम्ही बघू शकता, भाजीपाला सर्व पाठवून दिलं मी, 8 ते 10 दिवस बसून खाईल एवढा दिला आहे. आणि एकदम स्वच्छ करून हिरव्या पालेभाज्या असतील किंवा कोथिंबीर वगैरे सगळं निवडून मम्मीने स्वच्छ करून व्यवस्थित रॅप करून दिलं आहे. आणि मला हे भुईमुगाच्या शेंगा पण खूप आवडतात आणि तूपही दिलं आहे, लाल तिखट दिलं आहे, डाळी दिल्यात. आणि मम्मीला मी काहीही नको पाठवू म्हटलेलं तरी पण ती पाठवतच असते. आईचं प्रेम हे कोणत्याही प्रेमाशी तुलना करू शकत नाही, कारण तिला सर्व काही न सांगताच कळतं. आणि असं कोणाकोणाची मम्मी करते तर कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तरच लाईक करा. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.